नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, उबाठा सेनेचे खासदार sanjayraut हे वायफळ बडबडतात, खोटं नाटं बोलतात, तोंडाला येईल ते बडबडतात. इतकंच नाही मित्रांनो, तर sanjayraut हे फक्त बोलतात, ते वाचाळवीर आहेत, हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की नाही? अगदी मनापासून सांगा, तुम्हालाही तसंच वाटतं की नाही की sanjayraut जे काही सकाळी उठून बोलतात त्यात काहीही अर्थ नसतो, फक्त मीडियाला बातमी हवी असते आणि त्यामुळे sanjayraut बडबडतात. घाबरू नका मित्रांनो, तुम्हाला जे वाटतं ते अगदी सत्य आहे. आणि इतकंच नाही तर आता कोर्टानेही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. sanjayraut हे पुराव्याशिवाय बोलत नाहीत, ते वायफळ बडबड करतात असं चक्क न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आहे की नाही गंमत? पण मित्रांनो, मजेची आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ही बातमी तुम्हाला माहीत नसणार, ही बातमी तुमच्यापर्यंत आली नसणार, कारण न्यायालयाने केवळ sanjayraut यांना फटकारलं नाहीये, तर sanjayraut यांना अविरत आपल्या न्यूज चॅनलवर दाखवणाऱ्या प्रत्येक मीडिया हाऊसेसला फटकारलंय. आणि मीडिया हाऊसेसला फटकारलं की ती बातमी ते मीडिया हाऊसेस कसे दाखवणार? आणि त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही बातमी कदाचित ऐकायला वाचायला मिळाली नसणार, पण हे सत्य आहे. sanjayraut हे पुराव्याशिवाय बोलतात, हे काही नवीन नाहीये. आता नुकतंच एक उदाहरण घ्यायचं झालं तर राहुल कनाल आणि अमेय गोले यांचं घेता येईल. राहुल कनाल आणि अमेय गोले यांनी खिचडी घोटाळ्यामध्ये आपला वाटा घेतला असा आरोप sanjayraut यांनी केला होता. त्यानंतर लगेचच राहुल कनाल आणि अमेय गोले यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात स्पष्ट केलं की जर sanjayraut यांनी केलेला आरोप खरा असेल तर आम्ही राजकारण सोडतो, नाहीतर sanjayraut यांनी राजकारण सोडावं. आणि इतकंच नाही मित्रांनो, त्याच पत्रकार परिषदेमध्ये कनाल आणि गोले या दोघांनी महापौर बंगल्यात कशी डील होतात, तिथे डील कोण करत होतं, कोणाकोणाला वाटा मिळाला, हे सगळं सांगून टाकलं.
आणि खुद्द संजय राऊत यांनी आपल्या मालकांना म्हणजे उद्धव ठाकरे यांना अडचणीत आणलं होतं. आता हे जे dadabhuse यांचं प्रकरण आहे ते प्रकरण असं आहे, दैनिक सामना या वृत्तपत्रात गिरणा सहकारी कारखान्याबाबत संजय राऊत यांनी वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये dadabhuse यांनी एकशे अठ्याहत्तर कोटी रुपयांचा शेअर घोटाळा केला असा आरोप केला होता आणि त्यामुळे dadabhuse यांनी संजय राऊत यांनी मागी माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर बदनामी केल्याचा खटला दाखल करू असा इशारा दिला होता. पण माफी मागतील ते संजय राऊत कसले? कारण माफी मागितली की कमीपणा येतो आणि त्यामुळे संजय राऊत यांना वारंवार कोर्टात जावं लागतं. नेहमीप्रमाणे संजय राऊत यांनी माफी मागण्यास नकार दिला. त्यानंतर dadabhuse यांनी संजय राऊत यांच्या विरोधात मालेगाव अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता आणि त्याची सुनावणी मित्रांनो तीन फेब्रुवारीला झाली. मित्रांनो, घटना अशी आहे की dadabhuse जे राज्य सरकारचे मंत्री आहेत त्यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला मालेगाव कोर्टामध्ये आणि त्याची सुनावणी पहिली जी सुनावणी झाली ती दोन डिसेंबरला, मागच्या दोन डिसेंबरला झाली. त्यावेळेस न्यायालयाने संजय राऊत यांना जामीन दिला. पण पुन्हा तीन फेब्रुवारी रोजी संजय राऊत यांची सुनावणी होती, मात्र तीन फेब्रुवारीला संजय राऊत कोर्टात हजर राहिले नाहीत. मंत्री असूनही वेळ काढून dadabhuse कोर्टात गेले होते, मात्र संजय राऊत काही कोर्टात गेले नाहीत आणि संजय राऊत आले नाहीत, अगदी समन्स बजावून देखील आले नाहीत आणि त्यामुळे कोर्टाने संजय राऊत यांना जोरदार फटकारलं. कोर्ट म्हणालं की राऊत यांनी वायफळ बडबड करण्यापेक्षा पुरावे सादर करावेत, अशा शब्दात कोर्टाने संजय राऊत त्यांच्या वकिलांना फटकारलं. आता तुम्ही सांगा मित्रांनो, ज्या वेळेस कोर्टच सांगतं की संजय राऊत हे वायफळ बडबड करतात, त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नसताना बडबड करतात, त्यावेळेस तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, आपण काही इंटेलेक्च्युअल नाही किंवा आपण काही बुद्धिवान माणसं नाही, पण आपल्याला कळतं की संजय राऊत हे वायफळ बोलतात. त्याच्यावर आता कोर्टाने देखील शिक्कामोर्तब केलेला आहे, स्टॅम्प मारलाय कोर्टाने की हो तुम्हाला मला जे वाटतं हे शंभर टक्के सत्य आहे, संजय राऊत वायफळ बोलतात.
आहे की नाही गंमत मित्रांनो? खरं म्हणजे ही सगळ्यात मोठी बातमी, sanjayraut यांच्यावर शिक्कामोर्तब होणं, पण ती बातमी कुठल्याही मीडिया हाऊसेसने दाखवली नाही. कारण ती जर बातमी दाखवली तर उद्यापासून sanjayraut यांची बडबड जी टीव्हीवर दिसते, वृत्तवाहिन्यांमध्ये दिसते, ती बंद करावी लागेल. कारण एका बाजूला बातमी द्यायची sanjayraut वायफळ बडबड करतात आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊतांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत दाखवायचं. ही दुटप्पी भूमिका लगेच लोकांच्या समोर येते आणि मीडिया हाऊसेस उघडी पडतात. त्यामुळे ही बातमी फार कुठे दाखवली गेली नाही. आता गंमत अशी आहे मित्रांनो की कोर्ट बोललं त्याचा खरंच काही परिणाम sanjayraut यांच्यावर होईल का, तर त्याची शक्यता नाही. कारण sanjayraut यांना माहिती आहे की आपण काही बडबडलो तर ते मीडिया किंवा वृत्तवाहिन्यांना दाखवावं लागणार आहे, कारण त्या वृत्तवाहिन्यांना आपण मांडलिक करून ठेवलेलं आहे आणि मांडलिक जे असतात त्यांचा राजा जे सांगतो ते सगळं त्यांना दाखवावं लागतं आणि ते त्यांनी दाखवा दाखवणं हे गरजेचं अत्यावश्यक होऊन जातं. sanjayraut काय काय बोललेले आहेत आठवा मित्रांनो, काय काय बोललेले आहेत ते त्यांनी केवळ बडबड केली नाही तर अपशब्द देखील वापरले, शिव्या दिल्या आणि तेही मीडियाने दाखवलं. ती sanjayraut यांची बडबड ही वायफळ बडबड आहे हे आपल्याला कळत होत आणि त्यामुळे आपण sanjayraut यांना कधीही गांभीर्याने घेतलं नाही. हा सकाळी कंटाळा आला असेल, करमणुकीचं साधन नसेल तर वृत्तवाहिनी लावायची आणि sanjayraut काय बोलतायत हे ऐकायचं, बघायचं, त्यातून आपली करमणूक होते आणि हे तिवार सत्य आहे. तेच झालं, कारण sanjayraut हे आपलं मनोरंजन यापेक्षा काहीही करत नाही आणि त्यावरच कोर्टाने आता स्टॅम्प मारला आहे की नाही गंमत मित्रांनो? अशा बातम्या ज्या तुमच्या समोर येत नाही, मुद्दाम आणल्या जात नाही, त्या तुमच्या समोर याव्यात, तुम्हाला त्यातलं मतितार्थ कळावा, तुम्हाला त्यातल्या सगळ्या बाजू समजाव्या, म्हणूनच आमच्यासारखं युट्यूबर्सचं प्रयोजन असतं. आणि त्यामुळेच मित्रांनो तुम्ही आमच्यावर खूप प्रेम करता.
आम्हाला खूप लाईक्स करता, लाईक देता, त्यानंतर न चुकता व्हिडिओ बघता आणि तीही आमची जबाबदारी असते की मुख्य मीडियाने ज्या बातम्या लपवल्यात, दडवल्यात त्या तुमच्यापर्यंत आल्या पाहिजे, त्या तुम्हाला कळल्या पाहिजे. कारण मुख्य मीडिया हाऊसेस हे दाखवणार नाही जे आम्ही तुमच्या समोर मांडतोय. असो, sanjayraut हे काही त्यातून सुधारतील अशी शक्यता नाहीये, पण एक मात्र निश्चित आहे की तुम्हा आम्हाला त्याचा दिलासा आहे. आपण चुकीचं नव्हतो, नाही आणि नसणार आहे. जो खरंच चांगलं बोलतो त्याचं ऐकायला आपण तयार आहोत. मग अगदी तो विरोधी पक्षातला का असेना, विरोधी विचारांचा का असेना, पण वायफळ बडबड मात्र आपल्याला सहन होत नाही. आणि तीच परिस्थिती आहे मित्रा, तीच परिस्थिती. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.